R for right म्हणजे योग्य यासाठी आहे. तर आपण जी खतं वापरतोय किंवा आपण जी पिकासाठी, पिकाच्या वाढीसाठी जे काही आपण रासायनिक खत असू द्या किंवा सेंद्रिय खत असू द्या, ती पिकांना देतोय, त्याच्यामध्ये 4R हे वापरलं गेलं पाहिजे. म्हणजे काय, तर 4R मधला पहिला R आहे तो Right Source, म्हणजे तुमची जी खतं वापरताय त्याचा स्रोत कुठला आहे तो महत्त्वाचा आहे. दुसरा R जे आहे ते Right Rate, म्हणजे तुम्ही जी खतासाठी वापरणारं प्रमाण आहे 50 किलो प्रति एकर किंवा 3 किलो प्रति एकर ड्रिपनं देण्यासाठी किंवा फवारणीसाठी 500 ग्राम प्रति एकर, जे हा प्रमाण आपण वापरणार आहोत ते आहे प्रमाणाचं ते Right Rate. नंतर आहे Right Place. Right Place कोणती, की तुम्ही कुठल्या खतात देणार आहे, का रायझोस्फिअरमध्ये देणार आहात, का रायझोप्लेनमध्ये देणार आहात, का फायलोस्फिअरमध्ये देणार आहात, हे राईट जागा आपण पिकाला देणाऱ्या निवडणं महत्त्वाची आहे. नंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे Right Time, म्हणजे कुठल्या वेळी पिकाच्या कोणत्या वाढीच्या अवस्थेमध्ये खतं दिली तर त्या खतांचा पुरेपूर वापर होईल किंवा त्या खतांची फर्टिलायझर यूज इफिशियन्सी जी आहे ती वाढेल. म्हणजे आपण 1 किलो खत दिलं तर 1 किलो खतापैकी किती खत पिकांना वापरलं गेलं त्याला म्हणतात फर्टिलायझर यूज इफिशियन्सी. मग ही फर्टिलायझर यूज इफिशियन्सी कशी वाढेल त्यासाठी ह्या 4R तंत्रज्ञानाचा वापर ह्या इपनी संस्थेमार्फत जगभरात प्रचार करण्यात येतो. आता ह्या 4R तंत्रज्ञानामध्ये पुन्हा अजून 2-3 गोष्टींचा प्रादुर्भाव, अंतर्भाव होतोय. एक तर आहे ते पर्यावरणीय एन्व्हायरमेंटल गोष्ट कुठली आहे, त्यानंतर त्याचा सोशल आस्पेक्ट काय आहे, कुठला सोशल आस्पेक्ट हे काम करणार आहोत, आणि त्याचा आर्थिक भुर्दंड किंवा आर्थिक फायदा नफा नुकसान जे आहे ते देखील महत्त्वाचं यात विचारात घेतलं जाते. जर तुम्ही चांगली खतं आणि योग्य प्रमाणात दिली तर पिकाला आपल्या वाढीसाठी फायदा होणारच आहे. त्याच वेळेला ते आपल्या हवामान आहे, आपलं वातावरण आहे किंवा आता आपलं जे पर्यावरण आहे त्याला नुकसान कमी होईल. त्यानंतर तुम्ही योग्य प्रमाण आणि योग्य जागा टाकले, योग्य जागे टाके टाकले तर जे सामाजिक परिणाम जे आहेत ते देखील आपण ऑटोमॅटिकच तुम्हाला चांगले दिसतील, की जेणेकरून लेबरचा वापर कमी होईल किंवा लेबरच्या जे खतामुळे नुकसान होणार असते, लेबर होतंय ते होणार नाही, किंवा अनावश्यक जमिनीमध्ये खतं पडली तर त्याच्यामुळे जी काही आपल्या त्या विहिरीत मुरणार आहे, विहिरीतून ते आपल्या पाण्यात येणार आहे, आपले जे आपल्या पिण्याच्या पाण्यात असेल किंवा अन्नात असेल, हे प्रमाण कमी होऊन जाईल. म्हणजे सामाजिक ॲस्पेक्ट पण त्या अंतर्गत अंतर्भाव झालेला आहे. त्यानंतर Right Source आणि राईट वेळ हे दोन्ही पण जर विचार घेतला तर योग्य स्रोतमधनं खतं घेतली आणि योग्य वेळी खतं दिली तर आपला आर्थिक फायदा होणार आहे. म्हणजे जो आपण दिलेले खत आहे त्याचा पुरेपूर वापर पिकासाठी होणार आहे. म्हणून या 4R तंत्रज्ञानाचा जर आपण खोलवर विचार केला तर आपल्या पर्यावरणाच्या गरजा पूर्ण पर्यावरणाशी संलग्न राहून आपल्या आर्थिक नुकसान न करता आणि सामाजिक गरजा पूर्ण करण्यासाठी या पूर्ण 4R तंत्रज्ञानाचा वापर आपल्या पिकासाठी, पिकाच्या वाढीसाठी, पिकाच्या वाढीच्या अवस्थेतून पिकाला उत्पादनक्षम नेण्यासाठी किंवा दिलेल्या खतांचा फर्टिलायझर यूज इफिशियन्सी जी आहे ती वाढवण्यासाठी या 4R तंत्रज्ञानाचा वापर नक्कीच आपण केला पाहिजे. धन्यवाद.